दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मुंबईची हवा वाईट श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे. फटाक्यांची आतषबाजी होती आणि त्यामुळे मुंबईचा हवा गुणवत्ता निर्देशांक दोनशे अकरावर पोहोचला. रात्रीच्या पावसामुळे हवेच्या दर्जात काहीशी सुधारणा झाली. मुंबईकरांनो प्रदूषणकारी फटाके फोडणं टाळा असं आवाहन केलं जात आहे. मुंबईतील वांद्रे परिसरामध्ये धुराचे जाड थर पाहायला मिळाले. सीपीसीबी नुसार खराब श्रेणीमध्ये जो हवेचा गुणवत्ता निर्देशांक आहे तो तीनशे इतका नोंदवला गेला. लक्ष्मीपूजनानिमित्तानं नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी केल्यामुळे मुंबईच्या हवेच्या गुणवत्तेवर परिणाम झालाय. तर मुंबईसह नवी मुंबई तसंच ठाणे परिसरामध्ये मंगळवारी संध्याकाळी पाऊस झाला आणि त्यामुळे प्रदूषके पावसासोबत वाहून जातात, त्यामुळे हवेच्या गुणवत्तेमध्ये काहीशी सुधारणा होते असं समीकरण असलं तरी मंगळवारी सकाळपासूनच शहर तसंच उपनगरांमध्ये फटाके फोडण्यात आले. त्यामुळे सायंकाळी हलक्या सरी जरी बरसल्या तरी नागरिकांमध्ये फटाके फोडण्याचा उत्साह कायम होता. तर आपण ही दृश्य पाहतोय, ही आजची सकाळची दृश्य आहे. सर्वत्र आपल्याला धुरकं पाहायला मिळते. दृश्यमानतेमध्ये घट झालेली आहे. हिवाळ्यामध्ये जेव्हा थंडी पडते त्यावेळेला हवेची गुणवत्ता ही ढासळत जाते आणि त्यामध्येच दिवाळी आहे आणि प्रदूषण जे आहे ते वाढलेलं आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हवेचा गुणवत्ता निर्देशांक हा सातत्यानं खराब श्रेणीमध्ये नोंदवला जातोय.
Zee चोवीस तास.